घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
कुरळप आश्रम शाळेतील अत्याचार प्रकरणातील आरोपी अरविंद पवार व मनीषा कांबळे यांना एकाच गुन्ह्यामध्ये 4 वेळेस जन्मठेपेची शिक्षा. एकाच गुन्ह्यासाठी 4 वेळेस शिक्षा होणे ही सांगली जिल्ह्यातील पहिली घटना. या निकालाकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून होते. या निकालाने गरीब कुटुंबांना न्याय मिळाला आहे. कुरळप येथील मिनाई आश्रमशाळेतील वसतिगृहात शिकणाऱ्या पीडित मुली यांना वसतिगृहातील स्वयंपाकीन मनीषा शशिकांत कांबळे हिच्याशी संगनमत करून तिचेकरवी शाळेच्या इमारतीतील खोलीत बोलावून त्यांना शाळेतून काढण्याची तसेच दाखल्यावर लाल शिरा मारण्याची भीती घालून त्यांच्या इच्छेविरुद्ध वारंवार अत्याचार केला होता. तसेच पीडित मुलींना अरविंद पवार यांनी शाळेतील नोकर मनीषा कांबळे हिच्याशी संगनमत करून तिचेमार्फत वारंवार मुलींना खोलीत बोलावून खाऊ देऊन मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्यांचा विनयभंग केला होता. यावरून त्यांच्यावर 376 सह बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे फिर्याद दाखल केलेली होती. सदर आश्रमशाळेतील मुलींच्यावरती होणाऱ्या अत्याचाराबाबत सर्व मुलींनी मिळून महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी सुभाष चव्हाण यांना दिनांक 25/9/2018 रोजी पत्र लिहून आश्रमशाळेतील संस्थापक अरविंद पवार व तेथे कामाला असणारी मनीषा कांबळे या अत्याचार करत आहेत व त्याबद्दल तुम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई करा असे पत्र लिहिले होते. सदर पत्राच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाटील व इतर पोलीस स्टाफ यांनी आश्रमशाळेमध्ये दिनांक 26/9/2018 रोजी प्रत्यक्ष जाऊन आश्रमशाळेतील मुलींकडे चौकशी करून मिळालेल्या वरील पत्रानुसार अत्याचार होत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाल्याने सरकारच्या वतीने महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांनी दिनांक 27/9/2018 रोजी फिर्याद दाखल केली होती. यामधील काही पीडित मुली या अनुसूचित जाती व जमातीमधील असल्यामुळे सदरचे कामी अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला व याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे यांनी केला व यामध्ये सुमारे 350 इतक्या पानांचे दोषारोपपत्र दाखल केले.
सदर कामी चार्जशीट दाखल झाल्यानंतर आरोपी अरविंद पवार व मनीषा कांबळे यांच्या विरुद्ध भारतीय दंड विभाग समिती कलम 376 व बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 4, 6, 10 प्रमाणे दोषारोप ठेवले गेले. सदरचे काम सुरुवातीला जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 शेखर मुनघाटे यांच्यापुढे सुरू झाले. यानंतर सन 2019-20 या काळात कोरोना प्रादुर्भावामुळे सदर कामास विलंब झाला. यानंतर सदरचे काम जिल्हा न्यायाधीश सतीश चंदगडे यांच्यापुढे चालले व त्यानंतर त्यांची बदली झाल्यानंतर अंतिमरित्या जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांच्यापुढे चालले. या कामी एकूण 20 साक्षीदारांची साक्ष घेतली. यापैकी एकूण 6 पीडित मुलींच्यावरती भारतीय दंड विभाग समिती कलम 376 प्रमाणे गुन्हा झालेला होता व उर्वरित पीडित मुलींचा विनयभंगाचा दाखल झाला होता. सरकार पक्षातर्फे एकूण 4 मुलींचे जबाब घेऊन सदर मुलींवर 376 प्रमाणे गुन्हा झाल्याचे सरकार पक्षाने साबित केले व या साबित झालेल्या प्रत्येक मुलींवर झालेल्या अत्याचारासाठी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झाली. म्हणजेच एकाच कामामध्ये 4 जन्मठेप झाली. सरकार पक्षास या कामी वैद्यकीय अधिकारी नितीन चिवटे यांची साक्ष देखील महत्त्वाची झाली. याचप्रमाणे पंचसाक्षीदार व इतर साक्षीदारांचे जबाब सुद्धा महत्त्वपूर्ण झाले. या कामी सहाय्यक जिल्हा सरकारी वकील शुभांगी विक्रम पाटील व सहाय्यक सरकारी वकील रणजित सुरेश पाटील यांनी पाहिले. तसेच सरकार पक्षास महिला हेड कॉन्स्टेबल रेखा सूर्यवंशी यांची विशेष मदत देखील झाली. सदर खटल्याचे कामी पैरवी अधिकारी चंद्रकांत शितोळे, पोलीस कॉन्स्टेबल शंतनू ढवळीकर व इतर स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले.